श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एक गोष्ट माहीत आहेच की आपल्या घरातील झाडू म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी. तिला आपण केरसुनी असं देखील म्हणतो. वास्तुशास्त्राने या विषयावर अतिशय खोलवर असा प्रकाश टाकलेला आहे. आपल्या घराची स्वच्छता करणारी केरसुनी, तिला आपण माता लक्ष्मीचा मान दिलेला आहे. एवढेच नाही तर दिवाळीमध्ये माता लक्ष्मीच्या पूजनाबरोबर आपण तिची रीतसर अशी पूजा देखील करतो. केरसुनीला जर चुकून पाय लागला तर आपण तिला श्रद्धेने नमस्कार देखील करतो. आपल्या घरातील ही छोटीशी परंतु अत्यंत महत्त्वाची वस्तू आपल्या वास्तूवर ही परिणाम करत असते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील केरसुनी ठेवण्याची उचित जागा ही दक्षिण पश्चिम अशी सांगण्यात आलेली आहे. या दिशेने जर आपण केरसुनी ठेवली तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार केरसुनी ही ईशान्य दिशेला अर्थात उत्तर पूर्व दिशेला अजिबात ठेवू नये, कारण या दिशेला झाडू ठेवल्याने आपल्या घरात धन संपत्ती येण्याचे मार्ग बंद होतात. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार केरसुनी ही नेहमी दुसऱ्या लोकांच्या दृष्टीस पडेल अशी देखील ठेवू नये. तसेच आपल्या जाण्या येण्याच्या वाटेत केरसुनी ठेवू नये, जेणेकरून तिला आपला पाय लागणार नाही. तसेच आपल्या बेडरूममध्ये देखील केरसुनी ही ठेवू नये. तसेच ती उभी न ठेवता शक्यतो आडवी ठेवावी, म्हणजे ती वारंवार पडणार नाही आणि त्याची झाडण्याची जी बाजू आहे ती खाली आणि धरण्याची जागा वरच या पद्धतीने ती आडवी ठेवावी. केरसुनीची जागा ही वरांड्यात तसेच आधुनिक काळानुसार आपण गॅलरीत म्हणू तर ती गॅलरीत ठेवावी. स्वयंपाकघरात केरसुनी ठेवल्यास आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही जाणवते. सूर्योदय झाल्यानंतर झाडझूड करून घ्यावी, मात्र सूर्यास्तानंतर आपल्या घरातील केर काढू नये. सायंकाळी तिन्ही सांजेला माता लक्ष्मी ही आपल्या घरात येत असते. तिच्या स्वागताच्या वेळी केर काढणं हे उचित नाही, म्हणून सूर्यास्तापूर्वी आपल्या घराची स्वच्छता ही करून घ्यावी. केरसुनीला कधीही पायाने लाथाडू नये, हा माता लक्ष्मीचा अपमान मानला जातो. तर यशा असं जर तुमच्या हातून घडत असेल तर तुमच्या यशाचे, उत्पन्नाचे हे पूर्ण मार्ग बंद होतात आणि सगळ्या बाजूनी तुमची प्रगती ही थांबते. स्वप्नामध्ये जर तुम्हाला केरसुनी किंवा झाडू दिसत असेल तर ते शुभ लक्षण मानल्या जातं, कारण केरसुनी ही सुख समृद्धीचे प्रतीक आहे. जर कुणाला स्वप्नामध्ये झाडू दिसत असेल तर त्याला आगामी काळामध्ये धनलाभ होण्याची शक्यता आहे. म्हणून स्वप्नात झाडू दिसणं हे सौभाग्याचं लक्षण मानलं जातं. जर तुमच्या घरातील केरसुनी ही जुनी झाली असेल, तुम्हाला नवीन केरसुनी घरात आणायची असेल तर शक्यतो ती वापरण्यासाठी शनिवारी तुम्हाला काढायची आहे.